रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रातील तरुणाईला जर वेड लागला असेल या सोशल मीडियाच्या लोकांबद्दल, तर अशांबद्दल महाराष्ट्राच्या तरुणाईला आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. अ, हरियाणाचा एक यूट्यूबर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे मोठा, अ, Bigg Boss O T T two ह्या अ, शोचा तो विनर आहे, Elvis yadav नाव आहे त्याचं. त्याबद्दल तुम्हाला ऐकलंच असेल त्याच्याबद्दल. आज त्या Elvis यादवला आज अटक करण्यात आलेली आहे नोएडा पोलिसांकडून. तर ते अ, रेव्ह पार्टी ऑर्गनाईज करायचं आणि त्याच्यामध्ये सापाचं विष वगैरे द्यायचं आणि त्याची नशा करायची, ह्या केसेसमध्ये तो गेल्या पाच ते सहा महिन्यापासून जात होता. बऱ्याच वेळा त्याची चौकशी झाली, बऱ्याच भरपूर वेळा तो अ, त्याचे राजकीय वरदहस्त असल्यामुळे तो सुटून पण गेला. परंतु आज त्याला फायनली नोएडा पोलिसांनी अटक केलेली आहे. यातून महाराष्ट्रातील तरुणाईंनी म्हणा किंवा आपल्याला जे बघणारे तरुण मित्र असतील ह्यांनी अशा इन्फ्लुएन्सरवरती अ, विश्वास ठेवणं जरा कमी करायला पाहिजे. आणि कारण हे पैशासाठी काहीही करू शकतात. आता कालच एक मी फोटो बघितला होता, अ, तो एक मुनव्वर फारुख नाव फारुख नावाचा एक अ, आता बिग बॉसचा विनर होता कोणतरी. त्याने आपल्या देवाबद्दल म्हणजे आपल्या प्रभू श्री रामाबद्दल आणि माता सीताबद्दल त्यांनी किती अभद्र श व- वक्तव्य केलं होतं. आणि जो हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी किंवा हिंदू धर्माच्या मतं आपल्या सबस्क्रायबर वाढवण्यासाठी जो वापर करून घेत होता Elvis yadav, अशा Elvis यादवनी त्या मुनव्वर फारुकीची गळाभेट घेतली. त्या दोघं एकत्र क्रिकेट खेळत होते, सेलिब्रिटी I P L सुरू होते त्यावेळेला. आणि अशा व्यक्तीनं द- हिंदू धर्मासोबत खरोखर धोका केलेला होता. परंतु ते सगळं जरी ठीक असलं तरी त्याला अशा प्रकारचाही नाद होता. तो बऱ्याच वेळेला रेव्ह पार्टी हा ऑर्गनाईज करायचा आणि त्यांनी अ, त्या रेव रेव्ह पार्टीमध्ये सापाचं विष नशा म्हणून द्याय दिलं जायचं. तर अ, Elvis यादवला ज्यावेळेला अटक केली आणि त्याच्या रेव्ह पार्टीवरती अ, धाड टाकली होती त्यावेळेला नऊ सापाच्या विविध जातींचे साप हे अ, जप्त करण्यात आले होते आणि Elvis यादवला आज फायनली अटक केलेले. तर महाराष्ट्रातील तरुणाईला माझं एवढं सांगणं आहे, अशा अ, दोन काय बोलतात त्याच्याबद्दल जास्त काय बोलू नाही शकत, पण अशा लोकांवरती जरा विश्वास कमी ठेवा समोरचं, कारण जे दिसतं तसं नसतं. त्यामुळं कुठलीही गोष्ट कुठल्याही व्यक्तीला फॉलो करताना किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार करताना आपण ध्यानपूर्वक विचार करून निर्णय घेतले पाहिजेत. जय शिवराय, जय मल्हार.